नमस्कार मित्रमैत्रिणींनो, त्रास देणाऱ्या लोकांना असं हँडल करा. सर्वप्रथम यांना टाळू नका. टाळून टाळून किती टाळणार, कधी ना कधी समोर जावंच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिका. जी माणसं जे काही सांगणार आहे ते ऐकण्याच्या आधीच स्वतःला सांगून ठेवा की शंभर टक्के हा आपल्याला असंच बोलणार आहे. यानंतर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं तेच आठवावं. वाटलंच होतं मला हा असंच काहीतरी बोलेल, तो स्वतःही काहीतरी सांगणार आहे असं आपल्या मनाला सांगावं. तो जे काही सांगत आहे किंवा विचारून देत आहे, आपण मात्र यांच्याशी एका शब्दानेही संभाषण ठेवायचं आणि शांत राहायचं. तो जो काही बोलेल त्याबद्दल बरं, चालेल, ठीक आहे अशा प्रकारे उत्तरं द्यायची. याचा फायदा असा होतो की जसं म्हणतात ना, कुत्रा भुंकून भुंकून किती भुंकेल, थकल्यावर तरी शांत बसेल. तो जे काही सांगतो ते ऐकण्यामध्ये उत्सुकता दाखवू नका. आपण ऐकण्यात कमी इंटरेस्ट घेतला तर त्यांचं बोलणं आपोआप कमी होतं. लहरी माणसांवर टीका करणं बंद करा. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होईल. तुम्हाला ज्याच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तीचा सतत विचार करू नका, कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. त्याचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता तुम्हाला साधता येणार नाही. तेच तेच विचार तुम्ही करत राहत चाल आणि त्याचा त्रास तुम्हालाच होईल. जेव्हा अशी माणसे भेटतात ना, तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एक प्रकारचं वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हालाही वाटतं. म्हणून तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेला अयोग्य वर्तन, तुमच्यावर झालेला अन्याय आणि झालेली मानसिक कोंडी इतरांना सांगता. यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत, स्वतःहून कुठलीही गोष्ट तुम्ही त्यांना सांगत बसू नका किंवा त्रास देणाऱ्या लोकांना शेअर करू नका. आज आपल्या जवळ आहे दाखवून घेतील आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचा ते गैरफायदा करतील. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही काही सांगू नका, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात कटकारस्थानं करायला बसलेले असतात. एखाद्या व्यक्तीचे आपल्यासोबत पटत नसेल तर त्याबद्दल काहीही बोलू नका, म्हणजे त्याला पुढे आपल्याविषयी चर्चा करायला टॉपिकच कमी होईल. यांच्याशी कधीही नजर चुकवून बोलू नका, कारण त्यांचा गैरसमज असा होतो की आपण त्यांना घाबरतोय, पण त्यांना हे माहीत नसतं की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतायत, म्हणून आपण त्यांच्याकडे बघून बोलत नाही.
आपल्याला काही बोलल्यावर काही ऐकल्यासारखं दाखवावं. मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल तरीही, कुठल्या अडचणीत असलं तरी हे तुमच्यासमोर सर्व ओके दाखवा. जसं म्हणतात ना, लोहा गरम है तो हातोडा मार दे, असं तुम्ही नेहमी तुमची कृती करत राहा, जेणेकरून ते तुमचा गैरवापर करून घेणार नाहीत. स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका. नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता, निराशा निर्माण करते. दररोज ही माणसं अवतीभोवती असली की या भावना अजूनच घट्ट मूळ धरतात. मग आपलं मन नको त्या कल्पना करू लागतं. जे प्रसंग वास्तविक घडलेलेच नाही ते सुद्धा मनात खेळ करू लागतात. त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असं उत्तर देईन, तिचासुद्धा असा अपमान करेन, असे विचार आपल्या मनामध्ये घोळत राहतात. तेव्हा अशा काल्पनिक विचारांपासून दूर राहा, स्वतःचा बचाव करा आणि स्वतःचा अनमोल असा वेळ वाया घालवू नका. त्याऐवजी तुम्ही तुमच्या प्रगतीकडे लक्ष द्या. आपण जसं वळू तसं वळतं. जे खाद्य मनाला द्याल त्यावर त्याचं पोषण होतं. मग जर सतत नकारात्मक माणसांचा विचार केला तर तशाच भावना उत्पन्न होतात. त्यामुळे आपल्यावर सतत एक प्रकारचा मानसिक ताण राहतो. त्यामुळे लवकर थकवा जाणवतो, कामात लक्ष लागत नाही, झोप लागत नाही, चिडचिड वाढते. म्हणून स्वतःच्या मनात या कल्पनांना थारा देऊ नका, मनाला ताब्यात ठेवा. यासाठी उत्तम उपाय म्हणजे या सर्व गोष्टींच्या मुळावर घाव घाला. म्हणजे काय करायचं तर ज्या क्षणी तुमच्यामुळे या कल्पना तुमच्या मनामध्ये आलेल्या आहेत त्या क्षणी त्या कल्पनांना रोखायचं, पुढे जाऊ द्यायचं नाही. त्यांचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे न्यायचा, जसं की संगीत, वाचन, व्यायाम किंवा एखादं नवीन स्किल शिकणं. यात मनाला गुंतवणं कधीही चांगलं. यामुळे काय होतं तर मनावरचा ताणही कमी होतो आणि जे कल्पनेचं भूत आहे ते भूत मात्र तुमच्या मेंदूचा भोगा अजिबात करणार नाही. या लोकांशी आपला आनंद अजिबात शेअर करू नका. ही लोकं तुमच्या तोंडावर अभिनंदन करतील, पण तुमच्या आनंदात विरजण कसं लावायचं याची तयारीही करतील. ही माणसं स्वतः बदनाम व्हायला घाबरतात, पण स्वतःची खोटी इमेज घेऊन मात्र समाजात फिरत असतात. त्यांना चार लोकांना ते म्हणतात की ते आपल्याशी खूप चांगलं बोलतात, खूप आपण लोकांशी चांगलं वागतो, लोकांना आर्थिक मदत करतात आणि स्वतःची चांगली इमेज बनवण्याचा ते खूप प्रयत्न करतात. पण अशा लोकांना वेळीच ओळखा. अशा लोकांना आर्थिक मदत तर अजिबात करू नका, कारण ही लोकं तुमचा गैरफायदा घेणार. अशी लोकं तुम्हाला टोचून बोलणार, तुम्हाला टार्गेट करायची संधी मिळाली की ते तुम्हाला टार्गेट करणार, तुमचं मन अस्थिर करण्याचा प्रयत्न नक्की करणार. तेव्हा अशी माणसं समोर आली की डोक्याचं आणि मनाचं दार कायमचं बंद करून घ्यायचं. तो जे काही निरर्थक बोलेल ते डोक्यात आणि मनात अजिबात जाऊ न देता ते डस्टबिनमध्ये जाऊ द्यायचं.
त्याचप्रमाणे तापदायक माणसांना धन्यवाद द्या. तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे, आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना का thanks म्हणायचं? तर थोडा खोलवर विचार करा. जी माणसं आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना सतत छळत राहतात त्यांच्याकडून आपण बरेच काही शिकू शकतो. यांच्या वर्तनामुळे आपल्याला जो त्रास होतो त्यातून हेच शिकायचं की आपण इतर कोणत्याही व्यक्तीशी असं वागायचं नाही. आणि जर तुम्ही समोरच्या व्यक्तीशी तो व्यक्ती वाईट वागला म्हणून तुम्ही न वागता तुम्ही जर त्या व्यक्तीशी चांगलं वागला तर नक्कीच तुमच्याबद्दल त्या व्यक्तीच्या मनामध्ये चांगली इमेज निर्माण होते आणि तुमचा त्या व्यक्तीवर प्रभाव पडतो. जसं की ती व्यक्ती बेतालपणे बोलतात, मताचा आदर करत नाहीत, दुसऱ्याच्या भावना समजून घेत नाहीत, हे आपल्याला त्यांच्या बोलण्यातून समजतं. तेव्हा आपल्याला जीवनातील एवढी मोठी शिकवण दिली म्हणून आपण यांना धन्यवाद दिलेच पाहिजे. थोडक्यात सांगायचं तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजे काय हे शिकवतात. आणि जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहानसहान गोष्टीबाबत कृतज्ञता वाटू लागते तेव्हा मात्र आपली नजर स्वच्छ होते आणि आपण समोरच्या व्यक्तीशी चांगलं वागतो. कशावरून? तर ही माणसं आपल्याशी वाईट वागलेली असतात, त्यांच्या अनुभवातून आपण समोरच्या व्यक्तीशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा या लोकांना धन्यवाद द्यायला नक्की शिका. मग मात्र ही लोकं तुम्हाला त्रास देणं थांबवतील. दुसरं असं की तुम्ही त्यांना महत्त्व देत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यावर तुमच्याशी बोलण्याचा मुद्दामहून प्रयत्न करतील. पण आता तुमच्या मनात एक लक्ष्मण रेषा तुम्ही आखलेली असते आणि ती मात्र तुम्ही त्यांना कधीच पार करू द्यायची नाही. कारण ठराविक मर्यादेच्या पुढं कुठल्याही माणसाला आपले तंत्र हातात घेऊ द्यायचे नाही, हे मात्र स्वतः ठरवून घ्या. दुसरं म्हणजे कुठल्याही वाईट प्रसंगातून काही चांगलं निवडता येईल हे निवडण्याची मनाला एक सवय लावा. जे लहरी व्यक्ती आहेत त्यांच्याशी संवाद साधताना सावध राहा. त्यांच्याशी आवश्यक तेवढंच बोलून आपलं काम करा. कारण आता त्यांना वाईट बा कारण त्यांची एक वाईट बाजूही तुमच्यासाठी एक लाईफलाईन झालेली असते. त्यांच्या वाईटपणातून धडा घेऊन तुम्ही चांगले माणूस बनलेला असता, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद द्या. तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यात त्यांचा मोठा हातभार लावलेला आहे. स्वतःभोवती मात्र एक कुंपण घालून घ्या. आपल्या मर्यादा ओळखा. दुसऱ्याकडून होणारा अपमान, टोमणे सहन करणं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं याला पण एक मर्यादा असते. उगाचच वादावादी नको म्हणून काही गोष्टी आपण सहज सोडून देतो, पण समोरची व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणं आवश्यक आहे. अशा वेळी मर्यादा ठरवाव्या लागतात. म्हणजेच यात आपण ठरवलेल्या मर्यादेमध्ये राहूनच आपण आपलं वर्तन ठेवू शकतो.
समोरच्या व्यक्तीला बोलू देईल, तो आपलं ताळतंत्र सोडेल, तेव्हा मात्र स्पष्ट शब्दात हे चुकीचं आहे आणि मी हे खपवून घेतलं जाणार नाही याची तिला जाणीव करून द्यावी. यामुळे काय होतं की आपोआपच तुम्हाला दुखावणारी व्यक्ती एका अंतरावर राहते. त्याचे शब्द, कृती यांनी तुम्ही घायाळ न होता, कारण या माणसांना तुम्ही स्वतःच्या मनात, हृदयात जागा देत नाही. जर त्यांच्यात आणि आपल्यात भावनिक अंतर ठेवलं तर मग असं घाव तुम्हाला जखमी करत नाहीत. विक्षिप्त माणसे जर तुमची मित्रमंडळी किंवा दूरचे नातेवाईक यापैकी असतील तर तुम्ही शारीरिक अंतर ठेवू शकता. म्हणजेच त्यांनी दिलेले आमंत्रण नम्रपणे टाळणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळी आपण त्या ठिकाणी न जाणं, असे उपाय तुम्ही करू शकता. पण खरी कसोटी असते की ज्यावेळी अशी तिरसट माणसं तुमच्या अगदी जवळच्या नात्यात किंवा घरातच असतात, अशा वेळी त्यांच्यापासून शरीरानं दूर निघून जाणं. जर हे जाणं शक्य नसेल तर मात्र आपण आपला मानसिक छळ करून घेतो किंवा होतो, तेव्हासुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं की आपला मानसिक छळ न होऊ देणं. जर तुमचा मानसिक छळ होत असेल तर मानसिकदृष्ट्या तर तुम्ही त्यांच्याशी अंतर ठेवून राहावं. ते कसं राहायचं तर त्यांच्याशी गरजे इतकाच संवाद साधणं, त्यांच्याकडून कौतुकाची अपेक्षा न ठेवणं, त्यांनी जरी कोणत्याही विषयावर बोलणं सुरू केलं तरी आपलं मत किंवा सल्ला न देणं, फक्त हो नाही बरं अशा थोडक्यात शब्दात बोलणं. यामुळे हळूहळू त्यांनाही कळेल की एका ठराविक मर्यादेपलीकडे तुम्ही त्यांना त्यांच्या आयुष्यात येऊच देत नाही आणि मग कदाचित तेच तुम्हाला त्रास देणं थांबवतील. दुसरी शक्यता अशी आहे की तुम्ही त्यांना महत्त्व देत नाही हे लक्षात आल्यावर सतत तुमच्याशी बोलण्याचा मुद्दामहून प्रयत्न करतील. पण आत्ता तुमच्या मनात एक लक्ष्मण रेषा अस आखलेलीच आहे, त्यामुळे कोणत्याही व्यक्तीला तुम्ही ती पार करू देणारच नाही, हे मात्र खरं आहे. शेवटी म्हणजे स्वतःचं वागणं तपासून पहा. कधी कधी असं वाटतं की आपल्या सभोवताली असलेल्या सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देत आहेत, ते आपल्याला समजून घेत नाहीत, मानसिक छळ करतात. पण वस्तुस्थिती यापेक्षा वेगळी असू शकते. जेव्हा तुम्ही मित्रांकडे एक बोट दाखवता तेव्हा बाकीची बोटे तुमच्याकडे वळलेली असतात. त्यामुळे स्वतःचं वागणं तपासून पहा. आपण काही चुकतोय का, आपलं वर्तन चुकतंय का, याचा तुम्ही व्यवस्थित अंदाज घ्या. तो तुमच्यामध्ये शोधण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. काही व्यक्तींना इतरांचं साधं बोलणं पण खटकतं, चेष्टा मस्करी केलेलीही चालत नाही. मग दुसरे हा कोणी सहज गमतीने केलेली शाब्दिक कोटी ते अति गांभीर्याने घेतात. अशा व्यक्तींना समाजात मिळून मिसळून राहता येत नाही. सतत कुणीतरी आपला अपमान करत आहे असं त्यांना वाटतं. अतिभावनाप्रधान स्वभाव घातक ठरतो. त्यामुळे आयुष्यात फार गंभीरपणे वावरू नका. खेळीमेळीने वागताना इतरांकडे थोडं दुर्लक्ष करणंही जमलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये अति अहंकारसुद्धा येता कामा नये. त्यामुळे आपण सर्वांपेक्षा वरचढ आहोत ही भावना निर्माण होते आणि मग इतरांशी जुळवून घेणं कठीण होतं.
हे असं आपल्या बाबतीतच होतं का हे आधी तपासून पहा. इतरांना दोष देण्यापूर्वी स्वतःमधल्या कमतरता जाणून घेतल्या पाहिजेत. मनुष्याचा स्वभाव असा असतो की मित्रांच्या चुका आपल्याला चटकन नजरेत भरतात, पण स्वतःच्या मात्र दिसत नाहीत. पण प्रत्येक मनुष्यात काही ना काही कमी असणारच आहे आणि त्याचा स्वीकार करणं हे मात्र तितकंच गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या चुकांचा स्वीकार कराल तेव्हा मात्र तुम्ही एक माणूस म्हणून समाजामध्ये वावरू लागाल. तुमच्यामध्ये असणारे दोष मनापासून दूर करण्याचा प्रयत्न करा आणि आपलं व्यक्तिमत्व सतत सुधारेल यासाठी प्रयत्नशील राहा आणि हेच माणूसपणाचं लक्षण आहे. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.